बीजेपी की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. तरविंदर सिंह मारवा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तरविंदर सिंह मारवा मुर्दाबाद, तरविंदर सिंह मारवा मुर्दाबाद.
काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेता माजी आमदार तरविंदर सिंह मारवा यांच्या विरोधात निदर्शन नागपूरमध्ये करण्यात आलं. काँग्रेस शहराध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात व्हेरायटी चौकात महात्मा गांधी पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आमदार विकास ठाकरे सोबतच अभिजित वंजारी आणि काँग्रेस कार्यकर्ते यांना पोलिसांनी अटक केली आहे.
विकास भाऊ, पुढे थोडे.
या हा या.
विकास भाऊ, आंदोलन करताय, मारवाचं स्टेटमेंटच्या संदर्भात काय सांगाल? काय?
मला वाटतं आहे की भारतीय जनता पार्टीची मानसिकता ही पंजाबच्या आमदाराने दाखवून दिली आहे. ज्या पद्धतीनं राहुलजीवर बोलले आणि तुम्हारे नानी का जो हाल हुआ था हे शब्द वापरले, दादी का, हा गांधी परिवार देशासाठी बलिदान देणारा परिवार आहे. या परिवारातले राजीवजी, इंदिराजींच्या बलिदानानंतरही राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढा देत आहे याचाच अर्थ ते का मरणाला भीत नाही. आम्हाला अभिमान आहे की राहुल गांधी आमचे नेता आहे आणि ते मरणाला भीत नाही आणि अशा गिदड धमक्यांना तर भीतच नाही. परंतु भाजपाने आपल्या मानसिकतेचा परिचय जो दिलेला आहे त्यावर आता नरेंद्र मोदीजींनी त्या आमदारावर काय कारवाई करायची, त्याला पक्षातून काढायचं की त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा, हा विचार करायचा आहे. नाहीतर या देशातील जनता समजेल की नरेंद्र मोदी यांनीच त्या आमदाराला असं वक्तव्य करायला लावलं, हा विचार या देशातील जनता करेल असं मला म्हणायचं.
विकास भाऊ, अ, सर्वच पक्षांमध्ये वाचाळवीर वाढलेले आहे, राजकीय स्तर खालावतोय.
परंतु वाचाळवीर, आता वाचाळवीर पुष्कळ आहेत, पण त्या वाचाळवीरांची एक कॅटेगरी आहे. या वाचाळवीरांची कॅटेगरी क्रॉस केलेली आहे, कारण की हा ज्या पद्धतीनं इंदिराजींचं बलिदान झालं त्यानंतरही गांधी परिवार या देशाच्या सेवेत आहे, त्यांना धमकी देऊ पाहत आहे, म्हणजे हा किती मोठा वाचाळवीर असेल. यांनी सर्व सीमा हद्दपार केल्या आहे. आणि आम्हाला वाटतं की जोपर्यंत नरेंद्र मोदीजी याला पक्षातून काढत नाही, याच्यावर गुन्हा दाखल करत नाही, हा जिम्मेदारी नरेंद्र मोदीजींना स्वतःला घ्यावी लागेल. आणि म्हणून या सर्वांचा देशभरात काँग्रेसमध्ये निषेध होईल याचा.
राहुल.